गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोर तालुक्यात बिटटोला गावातून बाकटी आणि बोड गावाला जाणारा मार्ग म्हणजे जणू काही मृत्यूला आमंत्रण देणारा रस्ता बनलाय. खड्ड्यांनी पोखरलेला रस्ता, पावसात साचलेलं पाणी आणि सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी चाललेला खेळ, ही आहे आजच्या ग्रामीण महाराष्ट्राची भयावह स्थिती. रस्त्याची अवस्था अशी झाली आहे की चालत जाणारे पायही थांबतात, दुचाकी स्वार घसरतात, रुग्णवाहिका वेळेवर पोहोचत नाही, विद्यार्थ्यांचं शिक्षण उद्ध्वस्त होतं. पण तरीही प्रशासकीय जबाबदारी कुठेच दिसत नाही. या खड्ड्यांमध्ये केवळ पाणी नाही तर विकासाच्या गप्पाच पुरावा साचलेला आहे. तेरा वर्षापूर्वीचा रस्ता आजही तसाच का? एकदा डांबरीकरण करून प्रशासनाने आपली जबाबदारी पूर्ण समजून विसरून दिलंय. तेरा वर्षापासून ना देखभाल, ना पुनर्बांधणी, ना पाहणी. काही बेजबाबदारी व्यवस्था. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्वजण कोलमडलेले की बधीर झाले. लोकप्रतिनिधींना केवळ खुर्चीचीच काळजी. निवडणूक जवळ आली की गावागावात प्रचार करणारे आमदार, खासदार, सरपंच, पुढारी आज हे लोक कुठे आहेत? गावकऱ्यांच्या व्यथा ऐकायला कुणी नाही. केवळ भाषण, आश्वासन आणि फोटोसाठी येणारे लोक या रस्त्यावरील वास्तव्य पाहायला का तयार नाहीत? शासनाच्या निधीतून केवळ भ्रष्टाचार. प्रत्येक वर्षी कोट्यवधी रुपये रस्त्याच्या नावाखाली मंजूर होतात, पण त्या पैशाचा थेंब सुद्धा बिटटोला बाकटी रस्त्यावर दिसत नाही का? हे निधी कोण खाल्ले? विकासाच्या नावाने गावात आलेले अनुदान खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. ही लोकशाही आहे की लूटशाही? या मार्गाचा वापर ग्रामीण भागातील नागरिक रुग्णवाहिका, स्कूल बस, शेतीची वाहतूक यांसाठी करतात. मात्र रस्त्याची स्थिती अशी की तिथून चालणंही कठीण झालंय. ज्या रस्त्यानं प्रगती घडते तोच रस्ता आज प्रलंबित आणि प्राणघातक झालाय. शांतपणे तक्रारी, अर्ज, निवेदन देऊन आता कंटाळा आलाय. रस्ता दुरुस्तीच्या मागणीचा आवाज आता रस्त्यावर उतरू पाहतो आहे. गावकऱ्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, आता आंदोलन अटळ आहे. आमरण उपोषण, रस्ता रोको, मोर्चा काहीही करण्याची तयारी आहे. सरकार विकासाच्या गप्पा मारते, डिजिटलीकरण, हायवे, एक्सप्रेसवे, स्मार्ट सिटी यांचा डंका वाजवते, पण एका छोट्याशा गावाचा साधा रस्ता बनवू शकत नाही. तर हा सगळा विकास कागदावरच आहे का? की ही गावं तुमच्या नकाशावर आहेत की नाही? हा रस्ता नव्हे तर आशेचा मार्ग आहे. बिटटोला ते बाकटी हा मार्ग केवळ वाहतुकीची वाट नसून ग्रामीण जीवनशैलीचा आधारच आहे. हा मार्ग पुन्हा बांधणं म्हणजे लोकांच्या आशा, आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षिततेला न्याय देणं आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.